पोळी, खीर आणि गरम भात, त्यावर चितळे तुपाची धार. सणासुदीला हाच सात्विक आहार. आजच घरी आणा चितळे तूप, शुद्ध, साजूक आणि कणीदार.
ही निवडणूक वाराणसी लोकसभा मतदारसंघाची नसून राधानगरी विधानसभा मतदारसंघाची आहे. याचे भान सुटलेल्या आमदार आबिटकरांना गर्व झाला असून आता पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या गॅरंटीसोबत ते स्वतःच्या गॅरंटीची तुलना करत आहेत. परंतु अख्ख्या देशभर ज्या पंतप्रधानांची गॅरंटी चालली नाही तेथे तुमच्या गॅरंटीची डाळ अजिबात शिजणार नाही. मतदारच यावेळी तुम्हाला पराभूत करून तुमची गॅरंटी कालबाह्य करणार असल्याचा हल्लाबोल माजी आमदार के पी पाटील यांनी केला. राधानगरी तालुक्यातील कासारवाडा कासार पुतळे येथे झालेल्या प्रचार सभेत ते बोलत होते. के पी पाटील पुढे म्हणाले, या मतदारसंघाचे अनेक दिग्गजांनी यापूर्वी प्रतिनिधित्व केले आहे, परंतु अशी गॅरंटीची गर्वाची भाषा कोणीही वापरलेली नाही. मात्र विद्यमान आमदार जशी मोदींची गॅरंटी चालते तशी आपली गॅरंटी या मतदारसंघात चालणार अशी गर्वाची भाषा करीत आहेत. हात आभाळाला टेकण्याच्या नादात त्यांचे पाय मात्र जमिनीवर राहिलेले नाहीत, हेच त्यांच्या भाषेतून मतदारांना जाणवत असून स्वर्ग दोन बोटे उरलेल्या आविर्भावात ते स्वतःचा प्रचार करीत सुटले आहेत. अगदी पुरातन काळापासून ज्या भारतभूमीत अनेकांचे गर्वहरण झाले तेथे Maharashtra तील एका आमदाराला अशी गर्वाची भाषा शोभून दिसत नाही. मतदारसंघातील जनतेच्या हितापेक्षा तुमची दहा वर्षातील वैयक्तिक संपत्ती वाढवण्यामागची तळमळ आता जनतेने ओळखली असून मतदारांना तुमची गॅरंटीची भाषा रुचलेली नाही. पराभव समोर दिसू लागल्यामुळे स्वतःचाच आत्मविश्वास वाढवण्यासाठी तुम्ही गॅरंटीचा जप करीत असलात तर ती तर या निवडणुकीत तुमचा पराभव होणार ही काळ्या दगडावरची रेघ आहे. जनता दलाचे नेते शरद पाडळकर म्हणाले, ही लढाई खऱ्या खोट्यांची असून विद्यमान आमदारांचा दहा वर्षाचा निकृष्ट विकासाचा कारभार पाहिल्याने सर्वसामान्य मतदार के पी पाटील यांच्या बाजूने पुन्हा उभा राहिला आहे. संजय पाडळकर यांनी स्वागत व प्रास्ताविक केले. यावेळी दूध संघाचे संचालक आर के मोरे, बिद्रीचे संचालक राजेंद्र पाटील, शिवसेनेचे नेते सुरेश चौगले, रणजित बागल आदींची भाषणे झाली. यावेळी मसू तोरसकर, राहुल देसाई, वसंतराव पाटील, भिकाजी एकल, फतेसिंह भोसले, एकनाथ पाटील, शामराव देसाई, वैभव तहसीलदार आदीसह नेते व कार्यकर्ते उपस्थित होते. सरपंच कोमल पाडळकर यांनी आभार मानले. सभेपूर्वी मालवे, सरवडे, सावर्डे, पंडेवाडी, ढेंगेवाडी, ऐनी, आटेगाव, पणोरी, फराळे, भुजवडे, मल्लेवाडी या गावांचा प्रचार दौरा झाला. स्वतःची गॅरंटी देण्यापेक्षा तुम्ही तुमच्या विकास कामांच्या दर्जाची गॅरंटी दिली असती तर जनतेने तुम्हाला डोक्यावर घेतले असते, परंतु तुम्ही केलेल्या अत्यंत निकृष्ट कामामुळे मतदारसंघाच्या समस्या सुटलेल्या नाहीत. आजच्या घडीला तुम्ही विकास कामांच्या दर्जाची गॅरंटी देऊ शकता का, असा सवाल के पी पाटील यांनी सभेत विचारताच कार्यकर्त्यांनी मोठा जल्लोष केला. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.